नमस्कार, आज आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजमध्ये पाकातले 1 किलोचे रव्याचे लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा लाडू पाहणा अगदी मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे. अजिबात कडक स्वरूपाचा किंवा भुसभुशीत किंवा बसका झालेला नाही. मस्त असा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओवरून समजलंच असेल. असा परफेक्ट लाडू जर तुम्हाला तयार करायचा असेल ना तर व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासोबतच रव्याच्या तुलनेमध्ये पाक कसा तयार करावा, पाक तयार झाला आहे की नाही कसं चेक करावं हे सुद्धा सांगितलेलं आहे. या उलट जर तुमचा पाक बिघडला, तुमचं लाडूचं मिश्रण फारच पातळ झालं, लाडू बांधता येत नसेल तर काय करावे हे सुद्धा अगदी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचा लाडूसुद्धा अगदी परफेक्टच तयार होणार आहे. आज आपण वाटीने आणि वजनी असे दोन्ही प्रमाण मी व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे तुमचा लाडू 100% परफेक्टच तयार होणार आहे. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आपण मागील 2-3 दिवसापूर्वी दिवाळीच्या भरपूर रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, पाहिल्या नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जी नवीन रेसिपी अपलोड करेन ना त्याचं सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल.